श्रीनाथ विद्यालय ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस या ठिकाणी महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेच्या संचालिका माननीय सौ हर्षदाताई शिंगाडे यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. विद्यालयातील विद्यार्थिनींनी आपापले विचार व्यक्त केले. तदनंतर महिला शिक्षिका कविता पोरे, रुचा पवार, रेश्मा गोरड, पल्लवी सपकाळ, सुनीता पवार व प्राचार्य योगेश गुजरे यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. नंतर आंतरशालेय विविधांगी स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आलं. तर उपस्थित संचालक यांच्या हस्ते विद्यालयातील सर्व महिला शिक्षिका व कर्मचारी यांना प्रेरणा पुरस्कार देऊन यामध्ये सन्मानचिन्ह, शाल व वृक्ष देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी संचालक हर्षदा शिंगाडे, अनिरुद्ध शिंगाडे, महादेव माने, बाबासाहेब माने, महेश बोत्रे, हसन मुलानी, निलेश घाटगे, मुख्याध्यापक मधुकर गुंड, प्राचार्य योगेश गुजरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220350005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.